मी काय माहिती दिली काय मी काही कुडबड्या जोशी नाहीये किंवा मी पडावं वगैरे असं काही नव्हतं <laughs> अमेरिकेमध्ये जे चाललंय ती अमेरिकेतले वर्तमानपत्र वाचून तुम्हाला मी त्याच्याबद्दल माहिती दिली जी आता तुम्ही आता तुम्ही सांगताय की ती बरोबर होती त्यावेळेला पंधरा दिवसापूर्वी सांगितलं तेव्हा बरेच कोण काय म्हटले की यांचं डोकं फिरलंय का यांचं म्हातार चल चाललंय का म्हातचा लेखक काय बोलले आता मी त्यात छोट्या राजकारणामध्ये आपण राजकीय विश्लेषण करत असतो मी आता कोणाचे नाव घेतलं नाही एवढंच म्हटलं की भारतातले काही प्रमुख मंडळी असण्याची शक्यता आहे आणि ते जर असतील तर त्याचा परिणाम भारताच्या राजकारणावर होईल हे माझे विधान मी ठाम आहे आता अजून काही माहिती आलेली नाही अमेरिकेमध्ये पहाटेचे पावणे चार वाजलेले आहेत समजा नऊ वाजता दहा वाजता अकरा वाजता जर बातम्या यायला सुरुवात झाली तर ते अजून सात आठ तास आहेत तर जोपर्यंत काही ठोस माहिती येत नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही माहिती येईल ती तुम्हाला पण मिळेल माझ्या आधी तुम्हाला मिळेल त्यात काय असेल तर तुम्ही त्याचं विश्लेषण पुढं करा काय मला फक्त सांगायचं होतं की तारीख महत्वाची आहे त्यामध्ये काही चुकीचं नव्हतं कारण मी अमेरिकेतली वर्तमानपत्र वाचून अमेरिकेतल्या संसदेची कारवाई वाचून मी बोललो होतो हवेत काही बोललो नव्हतो मी आता लोकांनी पंधरा दिवसापूर्वी बोललो होतो तारीख तुम्हाला एकोणीस डिसेंबर दिली होती आता ते एकोणीस वीस डिसेंबर कारण आपल्याकडं बारा तासाचं अंतर आहे ना त्यांच्यामध्ये नापल्यामध्ये ती वीस असू शकतील पण आज तिथं अमेरिकेतल्या एकोणीस तारखेला सबद्ध एस एपस्टीन फाईलची माहिती जाहीर करावीच लागणार आहे असा अमेरिकेचा कायदा आहे एवढंच मी तुम्हाला सांगितलं दुसरं काय सांगितलं तसे नावं काय असतील तर भारताच्या राजकारण परिणाम होईल आता ते होईल का नाही तुम्ही तुम्ही मला सांगा जेव्हा माहिती पुढे येईल तेव्हा कोणाकोणाची नावं आहेत